नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत mahashivratra. तर mahashivratra जी आहे तर ही आपल्या भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी भगवान शंकरांची विधिवत पूजा करायची असते. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील आपल्याला अर्पण करायच्या असतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण व्रत केलं तर संपूर्ण वर्षामध्ये येणारे प्रदोष जे व्रत असतं त्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. यामुळे या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी सात काळे तीळ आणि एक काळी मिरीचा प्रभावी उपाय करायचा आहे. आपण जर हा उपाय केला तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही शंभर टक्के भगवान शंकरांच्या कृपेने पूर्ण होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपण आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा मंदिरामध्ये तुम्हाला करणं शक्य झालं तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही करू शकतात. mahashivratra आहे या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी असते, यामुळे तिथे तुम्हाला उपाय करणं शक्य होणार नाही. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा उपाय तिथेच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या दिवशी मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि जेव्हा आपण तिथे असे उपाय करतो त्यावेळी ते उपाय शंभर टक्के आपले पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला तिथेच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना मंदिरात करणं शक्य नाही त्यांनी हा उपाय घरी देखील करू शकतात. तर उपाय करण्याच्या अगोदर जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. म्हणजे सर्वप्रथम पंचगव्य जे असतं तर ते शिवलिंगाला लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. यानंतरनं तुम्हाला दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृतचा लेप जो असतो तर तो शिवलिंगाला केला जातो. आणि त्यानंतरनं त्यांना प्रिय असणारे वस्तू जसे की धोत्रा आणि बेलाची पानं जी असतात, त्याचबरोबर पांढरी फुलं जी असतात तर ती त्यांना अर्पण केली जाते. त्याचबरोबर या दिवशी दहीसुद्धा अर्पण केलं जातं, यामुळे तुम्ही दही देखील अर्पण करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा ही तुमच्या घरामध्ये करायची आहेत किंवा तुम्ही साध्या पाण्याने तुम्ही अभिषेक केला शिवलिंगावरती तरीसुद्धा चालेल. परंतु उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये अशी छोटीशी पूजा ही आवर्जून करायची आहे आणि यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला सात काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तीळ अखंड असायला हवे. त्याचबरोबर तुम्हाला एक काळी मिरी जी असते, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ती एक काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. ती सुद्धा अखंड घ्यायची आहे. त्यावरची वरची साल निघालेली आहेत किंवा खंडित आहे अशी काळी मिरी तुम्हाला घ्यायची नाही. एकूण तुम्हाला सात काळे तीळ आणि एक काळी मिरी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्ही घरात करणार असेल तर कसा करायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. या दोन वस्तू तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. अर्थात तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे की हा उपाय आपण आपल्या घरामध्ये करणार असेल तर आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगाची पूजा ही करून घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतं आणि त्यामुळे या दिवशी mahashivratra आहे, यामुळे आपण पूजा ही करणारच आहे. परंतु उपाय करण्याच्या अगोदर पूजा करायची आहे, उपाय केल्यानंतर पूजा तुम्हाला करायची नाही. सर्वप्रथम जेव्हा आपण काही उपाय करतो ना, अशा वेळी त्या देवाचं जेव्हा नामस्मरण करत असतो, त्याची पूजा करत असतो आणि यानंतर जो उपाय केला तर त्या उपायाला शंभर टक्के यश मिळत असतं. यामुळे आपल्याला सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. एक सात काळे तीळ आणि एक काळी मिरी जी आहे तर ती तुम्हाला उजव्या हातात घेऊन आसनावरती बसायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. पुरुष असेल तर, स्त्री असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. यानंतर आपल्या उजव्या हाताची मूठ ही बंद करायची आहे. बंद केल्यानंतर ना तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. माझ्या मनामध्ये ही इच्छा आहे, भरपूर दिवसापासून मी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु माझी इच्छा पूर्ण होत नाही, माझ्या कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळत नाही, म्हणून माझ्या कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळू द्या, माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी हा उपाय करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग ती तुमच्या धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरीप्राप्तीबद्दल असेल, शारीरिक मानसिक तुमची जी पण इच्छा असेल, आपल्या पतीबद्दलची काही इच्छा असेल, आपल्या मुलांबद्दलची काही इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्ही पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकतात. यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला शिवलिंगावरती तुमची इच्छा व्यक्त करत अर्पण करायची आहे. आता अर्पण करत असताना तुमचं तोंड जे आहे ना ते उत्तरेकडे असायला हवं. उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहे. अर्पण केल्यानंतर पुन्हा दोन्ही हात जोडून आपल्या भोळ्या शंकरांना पुन्हा प्रार्थना करायची आहे. एवढाच उपाय आपल्याला करायचा आहे. जर आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे काळे तीळ आणि ही एक काळी मिरी जी आहे तर ही तुम्हाला उचलून एखाद्या महादेवाच्या मंदिरात नेऊन ठेवायच्या आहे. आणि जर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये करणार असेल तर तुम्हाला एक कलश घेऊन जायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. या कलशामध्ये तुम्हाला थोड्याशा अखंड तांदूळ म्हणजे अक्षदा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर बेलपत्र घ्यायचं आहे.
आणि सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना जो बेलपत्राचा गुळगुळीत भाग असतो तो तुम्हाला खालच्या बाजूने तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण करताना देठ हा नेहमी आपल्या बाजूला असावा अशा पद्धतीने हे बेलपत्र अर्पण करायचं. आणि हे बेलपत्र अर्पण करत असताना, पाणी अर्पण करत असताना सुद्धा आपला चेहरा जो आहे तो तो उत्तरेकडे असावे. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर ना आपण जे सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन गेलेला होतं त्याप्रमाणे तुम्हाला मनोमन इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यासाठी. यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय जो आहे तो तुम्ही नक्की महाशिवरात्रीला करा. घरात केला तरीही चालेल, मंदिरात केला तरीही चालेल. फक्त सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही हा उपाय आपल्या घरामध्ये करणार असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते सात काळे तीळ आणि एक काळी मिरी ही तुमच्या जवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन तुम्हाला अर्पण करायच्या आहे. करून पहा तुम्ही हा उपाय, नक्कीच आपले भोलेनाथ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्रसन्न होतील, आपल्या मनोकामना पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.